स्वरगंधर्व दीपोत्सव सोहळा उत्साहात संपन्न. आंबेगाव येथील गंधर्व स्कूल ऑफ म्युझिक आयोजित शास्त्रीय गीत व फ्युजन असलेला स्वरगंधर्व दीपोत्सव सोहळा ॲस्टोनिया रॉयल सोसायटीत उत्साहात संपन्न झाला. या संगीतमय दीपोत्सवात 100 विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष सहभाग नोंदवला. सोहळ्यात सुरेल आवाजाने, तालबद्ध नृत्याने आणि वाद्यवृंदांच्या मोहक सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. यावेळी प्रमुख पाहुणे संगीतकार, गीतकार जीवन धर्माधिकारी यांच्या हस्ते गंधर्व प्रेरणागीताचे अनावरण करण्यात आले. प्रत्येक विद्यार्थ्याच्या सादरीकरणात त्यांचे परिश्रम, भावना आणि संगीतावरील प्रेम जाणवतं. गंधर्व स्कूल ऑफ म्युझिकचा उद्देश फक्त गायक, वादक तयार करणे नाही, तर भावनांनी भरलेले सुसंस्कृत कलावंत घडवणे हा आहे, असे प्रतिपादन गंधर्व स्कूल ऑफ म्युझिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बिपिन इथापे यांनी केले. उपाध्यक्ष स्वरान इथापे यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी एस्टोनिया रॉयल सोसायटीचे अध्यक्ष सोमनाथ बेलदरे यांचे सहकार्य लाभले. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर समाधान निकुंभ यांनी केले.
सगळ्यात अगोदर तर दीपावलीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी तुम्ही पाहत असाल स्वरगंधर्व. स्वरगंधर्व हा प्रत्येक दिवाळीच्या सणानिमित्त गंधर्व स्कूल ऑफ म्युझिक आपल्यासमोर घेऊन येत असतात आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे व्हेरिएशन्स तुम्हाला पाहायला मिळतात की या वर्षीची जी थीम आहे ती क्लासिकल आणि क्लासिकल फ्युजन अशा पद्धतीने आपण केलेले आहे की क्लासिकल फ्युजनमध्ये आपण जी इंडियन क्लासिकल जे अभिजात संगीत आहे तर याच्यामध्ये अगदी छोट्यातल्या छोट्या मुलांपासून तर जी हायर लेवलची मुलं आहेत किंवा 5 वर्ष 10 वर्ष संगीत शिकतायत असे सर्वच मुलं या ठिकाणी प्रेझेंट करतायत. आणि इथं दिसत असेल तुम्हाला की त्यांचे पालक आहेत आणि इथली सगळी जे काय ऑडियन्स आहे ते प्रत्येक गाण्याचा आनंद घेत आहेत.
टाळ्या टाळ्या टाळ्या, जोरदार टाळ्या. गाण्याची अनुभूती जसं काही वाद्य नृत्य करतोय असं वाटत होतं आणि I think सगळ्यांना ते जाणवलं असेल.
यामध्ये specially वेगवेगळ्या विषयांवर आपण हे केलेलं आहे की आत्ता तुम्ही पाहत होता की इथे ओल्ड थीममध्ये आपण गिटारचं प्रेझेंटेशन होतं की 11 मुलं प्रेझेंट करत होती.
एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या सगळ्या कलाकारांसाठी. धन्यवाद. रसिक हो, संगीत क्षेत्रामध्ये कीबोर्डचं अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे, कारण आधुनिकता आणि पारंपरिक संगीतामध्ये कीबोर्डचा प्रभावीपणे वापर होताना आपल्याला दिसतो.
तसंच कीबोर्डचं प्रेझेंटेशन असेल, त्यानंतर नृत्य प्रेझेंटेशन असेल, सिंगिंगचे पण वेगवेगळे तुम्हाला क्लासिकल बेसचे गाणी तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. आणि उरलेला कार्यक्रम पण फार सुंदर आहे, नक्की तुम्ही आनंद घ्याल.
कीबोर्ड हे एक बहुगुणी सर्जनशील आणि शिक्षणदायक वाद्य आहे, जे संगीत, ताल आणि सर्जनशीलता
साधारण किती मुलं सहभागी आहेत?
यामध्ये साधारणतः आपल्या गंधर्व स्कूल ऑफ म्युझिकमध्ये आता सध्या 200 विद्यार्थी शिकत आहेत वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये आणि आजची जी पार्टिसिपंटची जी संख्या आहे ती 100+ आहे.
यांना जोडण्याचं काम करते. संगीत विश्वात महत्त्वाचं स्थान असलेलं हे वाद्य श्रोत्यांना स्पष्ट आणि शुद्ध स्वरांचा अनुभव देते, ज्यामुळे स्वरांची आणि संगीताची अनुभूती अधिक चांगल्या पद्धतीने घेता येते.
100 आणि प्लस अशी मुलं आज परफॉर्मन्स करणार आहेत आजच्या
असाच एक संगीत
किती
कार्यक्रमामध्ये.
आविष्कार आता आपण ऐकणार आहोत, बोर्डवर सादर करत आहेत
वर्षापासून चालू आहे?
गंधर्व स्कूल ऑफ म्युझिक हे जे आहे ते लास्ट 25 इयर्सपासून चालू आहे, पण या परिसरामध्ये आपण तिसऱ्या वर्षी हा तिसरा प्रोग्राम आहे की या परिसरामध्ये जो सुरू केलेला आहे, हे थर्ड इयर आहे आणि थर्ड इयरचं हे प्रेझेंटेशन आहे.
गंधर्व संगीत अकादमीचे वादक कलाकार. गीताचे बोल आहेत तुझे देखा तोये जाना सनम. ऐकूया वाद्यावरचा ऐकूया.
मुलं परफॉर्मन्स करत आहेत आत्ता.
मी खूप वर्ष झाले हे बघतोय की 25 ते 27 वर्ष झाले ह्यांचं म्हणजे बिपिन इथापे सरांचं काम सांगीतिक क्षेत्रामध्ये फार छान पद्धतीने सुरू आहे. टीचरशिप म्हणून सुरू झालेलं त्यांचं जे आयुष्य आहे ते स्वरगंधर्व 2025 म्हणजे त्यांचा जो स्वतःचा क्लास आहे त्याला सांगीतिक क्लास, त्याला आता 27 ते 30 वर्ष होत आहेत. आणि ह्या वर्षांच्यामधून वर्षांच्या मध्ये जी त्यांनी सांगीतिक शिक्षण त्यांनी जे घेतलं ना, ते त्यांनी त्यांच्या गुरूंच्या कडनं जे काही त्यांना मिळालं ते त्यांनी पुढच्या पिढीपर्यंत देण्यासाठी आत्ता 27 ते 30 वर्ष झाले सतत कार्यरत आहे. अनेक पालक तर आहेच आहेत, पण मी त्याचा मित्र म्हणून मी त्याला खूप शुभेच्छा देईल यासाठी, की ह्यासाठी एक संगीतकार मित्र म्हणून म्हणा किंवा मीही ह्या क्षेत्रात काम करतो आहे खूप वर्ष झाले. आज ते गाणं पण एक रिलीज झालं की जे स्वरगंधर्वच्या म्हणजे गंधर्व स्कूल ऑफ म्युझिकच्या विद्यार्थ्यांनी गायलं गुरुकुल गीत, पहिलं गुरुकुल गीत, की सांगीतिक गुरुकुलमध्ये काय शिकवलं गेलं पाहिजे, कसं शिकवलं गेलं पाहिजे, शब्द, सूर, हे भाव आणि भावना, संवेदनशीलता कशी राखली पाहिजे. फक्त म्हणजे पळत्या ह्या आत्ताच्या युगामध्ये की प्रत्येक क्षेत्र फक्त वृक्ष पद्धतीने पैसा मिळवण्याच्या भानगडीत पडले फक्त, तर त्या पैसा मिळवण्याच्या त्या क्षेत्रामध्ये फक्त न रमता हा थोडा कलेचा आनंद घेत घेत ते करायचं आहे आपल्याला, तर भावना संवेदना ही जपल्या जाईल.
थोडा अवधी आहे, त्यामध्ये आपण मान्यवरांचे सत्कार करू. ऑस्ट्रेलिया रॉयलचे अध्यक्ष, इथल्या फॅमिलीचे प्रमुख अध्यक्ष,
माझा चेहराच सांगत असेल तुम्हाला किती प्रसन्न चेहरा झालेला आहे. बिपिन इथापे संचलित गंधर्व अकॅडमी यांचा स्वरगंधर्व हा कार्यक्रम आत्ता मी ऐकला.
त्यांना विनंती की त्यांनी या मंचावर यावं. आणि गंधर्व संगीत अकादमीचे अध्यक्ष बिपिन जगताप यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान.
त्यांचं गॅदरिंग आहे. छोट्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत जे काय सादरीकरण झालं आहे त्यांनी ह्या माझी खरी दिवाळी प्रसन्न केलेली आहे. आणि बिपिन इथापे आणि आमचे मित्र जीवन धर्माधिकारी फार मोठे संगीतकार आहे, त्यांच्यामुळे मला हा योग आला.
आकांक्षा आणि मी गंधर्व अकॅडमीमध्ये शिकते. गेल्या 2.5 ते 3 वर्षापासून मी सरांसोबत गायन शिकते आणि माझा खूप चांगला अनुभव राहिला आहे गायनामध्ये. मी स्वतःची म्हणजे डेव्हलपमेंट किंवा जे ग्रोथ आहे ती स्वतः अनुभवली आहे आणि मला वाटतं या एरियामध्ये याच्यापेक्षा मला बेटर क्लास भेटलाच नाही.
जोरदार टाळ्या. श्री जीवनजी धर्माधिकारी.